आणि माझ्या मते अंकिता, तुझे वडील खूप जास्त इमोशनल आहेत. म्हणजे आईला तर पाहिलंच आहे, जेव्हा तू घरातून निघत होतीस, परतावणी होती तेव्हा तर आई इमोशनल झालीच होती.
हो, खूप हळवे आहेत ते.
पण बाबा न दिसता, म्हणजे तुझी मेहंदी, इथे मेहंदी सोहळा सुरू होता आणि त्यांचं सगळं डेकोरेशन ते नीट करतायत त्यांचं ते, तू जेव्हा लग्नाला निघाली होतीस ह्याला जायला, देवबागला जायला, तेव्हा पण ते माझ्या मते गाडीतनं त्यांचं ते सामान आणणं आणि हेच सुरू होतं.
गाडीत सामान हे ते. हो हो.
सो तुला अशी आठवते का एखादी लहानपणीची एखादी गोष्ट आई वडिलांसोबतची की जी फार अशी इमोशनल आहे आणि जी आता लग्न झाल्यावर फार आपल्याला आठवते ना की ही एक गोष्ट कायम आईबाबांची माझ्या लक्षात राहणार आहे?
अशा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे आम्ही असा फॅमिली टाईम, म्हणजे आता जेवढं आम्ही Instagramवरती बघतो ना की कुटुंब बसून असं एक फॅमिली टाईम किंवा फॅमिली ट्रिप वगैरे, हे असं आम्ही काहीच नाही केलं अगं.
हम्म.
कारण गावात होतो म्हणून माझं प्री वेडिंग शूट पण तू बघितलं असेल की मी आई वडिलांसोबत तो एक वेळ जे केलं नाही ते आम्ही केलं, की बोटमधनं पण नाही फिरलो, तिथे राहून सुद्धा आम्ही तिथल्याच गोष्टी नाही केल्या.
हो. हम्म.
सो असा काही हे नाही आहे. पण खूप काही गोष्टी मला बाबांनी शिकवल्या लहानपणापासून. त्यांनी आम्हाला बऱ्याच गोष्टींमधला स्ट्रगल जाणवू दिला. आम्ही आई वडिलांसोबत, म्हणजे बाबा आमचे काजूची झाडं होती, मग रोज संध्याकाळी शाळेतनं 4:30 5:30ला शाळा सुटली, घरी आलो की बाबांसोबत काजू गोळा करायला जायचो.
हम्म.
म्हणजे मार्च एप्रिल मे मध्ये मग एक बादली हातात, एक काठी आणि तो पेटीकोट घातलेला असायचा आणि मस्त आम्ही काजूच्या बागेत जायचो.
हम्म.
मग ते बाबा काजू पाडायचे, आम्ही काजू गोळा करायचो. घरी आल्यानंतर बाबा एक पेप्सी द्यायचे, 1 रुपयावाली पेप्सी.
ओके. ओके.
आणि मग मला हवी असायची 2 रुपयावाली ती दुधाची पेप्सी. मग ती मिळवायची असेल तर शनिवारची वाट बघायची, शनिवार रविवारची, कारण त्या दिवशी खूप वेळ बाबा काजू पाडायचे.
<laughs>
मग तेव्हा आम्ही काजू गोळा करायला जायचो. मग जेवढं जास्त काम तेवढं जास्त कामाचा जास्त मोठा मोबदला, हे त्यांचं होतं.
बापरे. वा वा.
सो आम्ही मी वाट बघायचे कधी एकदा शनिवार रविवार येतो आणि कधी जाऊन ते काजू गोळा करायचे. सो सगळे काजू गोळा करून झाले की मग बाबा ती 2 रुपयावाली पेप्सी द्यायचे. मग तो सीझन संपला की परत जत्रांचा जो कोकणात सीझन येतो तेव्हा उंडल नावाचं एक फळ असतं, जे फळ फोडल्यानंतर आतमध्ये जो गर निघतो त्याच्यापासून तेल निघतं.
वा. येस.
So ते गोळा करायचं.
okay.
ते गोळा केल्यानंतर ते फोडायचं. म्हणजे सहलीला जायचं असेल तर तेव्हा आमच्या तिथली मुलं ते गोळा करायची, ते फोडायची, ते विकायची आणि ते 9 रुपये किलो, 8 रुपये किलो वगैरे, तेव्हा 3-4 रुपये किलो वगैरे सुरुवातीला होते, नंतर 9 रुपयापर्यंत वगैरे ते गेलं होतं.
हम्म.
सो 9 रुपये किलो वगैरे ते असायचं. सहलीचे पैसे असायचे 60 रुपये, 70 रुपये. पण ते सुद्धा कमवून तुम्ही सहलीला गेलं पाहिजे ह्याची जाणीव करून देण्यासाठी ते आम्हाला चला रात्रीचे उंडलं फोडायला बसा, की आम्ही त्या उंडल फोडायला बसायचो.
बापरे.
मग ते पैसे, मग रिठा गोळा करा. अजूनही माझी आई रिठा वगैरे गोळा करते, तर मी तिला घरी गेल्यानंतर असं म्हणते की आई किती रुपये किलो झाला ग रिठा?
हम्म.
आई म्हणते 10 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो आहे. म्हटलं तू आता दुपारी बसून काय करणार, आम्ही बसलो तर आजारी पडू, त्यापेक्षा हे वाकून काहीतरी काम करतोय त्याने आम्ही ऍक्टिव्ह राहतो, असं त्यांचं म्हणणं आहे. सो अजूनही ते त्या सगळ्या गोष्टी करतायत, पण आम्ही त्या करत करत मोठा झालोय आणि आता बरंच पुढे गेलो.
वा. हम्म.
पण ते सगळ्या गोष्टींची त्यामुळे एक एक रुपयाची अगं जाणीव आहे की काय केलंय.
हम्म.
म्हणजे आता लोकांना वाटतं मी खूप उधळी आहे किंवा काय, पण ती माझी स्वप्न होती की मला हे करायचंय, ह्याच्यासाठी मला कमवायचंय.
हम्म.
पण आईवडिलांनी तेवढं छान शिक्षण दिलं म्हणजे माझ्या वडिलांनी कधीच मला पैसे उधळण्यासाठी दिले नाहीत, मजा मस्तीसाठी दिले नाहीत. पण एक पुस्तक जर मी मागितलं ना की आज मला हे पुस्तक हवंय किंवा हे पुस्तक असलं असतं तर मला छान मार्क्स पडले असते, तर लगेच दुसऱ्या दिवशी ते पुस्तक घरी यायचं.
हं. हं. वाह!
मग सगळे नवनीतचे म्हणा किंवा काय जे काय होतं ना, ते सगळं आमच्याकडे होतं. सो पुस्तकांची श्रीमंती असल्यामुळे आज मी जे करते ना, ती श्रीमंती माझ्याकडे त्यामुळे आहे की मी हे करू शकले.
वाह!
म्हणून मी नेहमी सगळ्यांना सांगते, मला जेव्हा जेव्हा आई बाबा असे लहान मुलांना घेऊन येऊन सांगतात ना, अरे यांनी बिग बॉस बघितला, तेव्हा त्यांना मी सांगते अभ्यास केला, अभ्यास करायचा की नाही, बिग बॉस बघत होता पण अभ्यास पण करा.
<laughs>
आणि तर आम्ही असं माझे आई बाबा टीव्ही बंद करायचे संध्याकाळचे अगं, आणि आता मुलं अगदी बिग बॉस पण बघतायत, मग म्हटलं मला असं वाटतं, अभ्यास करा अभ्यास.
हं. <chuckles> आता पण कुणाल तुला आवर्जून विचारेन, जेव्हा तुम्ही दोघांनी रिलेशनशिप सोशल मीडियावर जाहीर केलं तेव्हा हिचं एक होतं की कोकण हार्टेड बॉय कोण आहे, अशा सगळीकडे चर्चा सुरू झाल्या होत्या.
हं.
तुला पहिल्यापासूनच संगीताची आवड होती, घरातलं वातावरण, कारण वडील पोलीस खात्यात तुझे, सो ही आवड तुझी कशी निर्माण झाली आणि तू या क्षेत्राकडे कसा वळला, तुझं हे ड्रीम होतं?
हं. म्हणजे लहानपणापासून आमच्या गावात वगैरे ना भजन होणं किंवा या सगळ्या गोष्टी असायच्या आणि मी तिथे जाऊन बसायचो.
हं.
म्हणजे गावी गेल्यानंतर तिथे जाऊन बसायचो, ते ऐकायचो.
हं.
ती आवड आधीपासूनच होती. ॲक्चुअली मी म्युझिक करत नव्हतो. माझे दोन्ही भाऊ आहेत ना, माझा मधला भाऊ गायचा आणि मोठा भाऊ पण गायचा.
अच्छा.
ते दोघं काही ना काहीतरी करत असायचे. म्हणजे काहीतरी म्युझिकमधलं काहीतरी हे कर, ते कर करत असायचे. मी बघायचो फक्त आणि किंवा वाजवायचो काहीतरी, टेबलच वाजव किंवा असंच चालू असायचं माझं. पण अचानक ते चेंज आहे ना, ते ॲक्चुअली माझा भाऊ, मोठा भाऊ इंजिनिअरिंगला होता आणि त्यांनी माउथ ऑर्गन घेतलं होतं.
हं. ओके.
त्यांनी माउथ ऑर्गन घेतलं आणि तो इंजिनिअरिंगवरून सुट्टीसाठी आला होता 1 महिन्यासाठी. आणि तो त्याचा माउथ ऑर्गन विसरून गेला. विसरून गेला म्हणजे मी धापला तो आणि नंतर तो गेला.
<laughs>
त्याच्यानंतर मी तो वाजवायला लागलो. मग ती आवड माझी आहे ना, मी 6वीला असेन कदाचित, 6वी 7वीला वगैरे.
ओके.
ते सगळं तिथून चालू झालं. माउथ ऑर्गन वाजवायला लागलो.
अच्छा.
त्याच्यानंतर मग हळू-हळू इंजिनिअरिंगला गेल्यानंतर ग्रुप्स बनले आमचे.
हं.
आमचा 5 जणांचा ग्रुप होता. मग आम्ही स्वतःचे सेल्फ कंपोज सॉन्ग करायला लागलो.
वाह!
म्हणजे बरेचसे म्युझिक डिरेक्टर आहेत की ज्यांचे गाणे आम्ही ऐकायचो. संदीप खरे, सलील कुलकर्णी असतील, त्यांचे गाणे ऐकायचो.
हं.
मग ते हळूहळू असं कळायला लागलं की अरे ह्याच्यात काय मजा आहे यार.
हं.
मग इंजिनिअरिंगला तर अभ्यास नाहीच, फक्त गिटार घेऊन जाणं. म्हणजे खरं तर सुरुवात हे सगळं झालं त्याच्यानंतर माझ्या मम्मीने मला सांगितलं होतं की तू डिप्लोमा टू डिग्री त्याच कॉलेजला ॲडमिशन मिळव, मी तुला गिटार गिफ्ट करेन.
हं. ओके.
मग तिथून खरी सुरुवात झाली माझी, की माझं तिथेच ॲडमिशन मिळालं आणि मग ती सुरुवात झाली.
अच्छा. हं.
मग अभ्यास कमी.
तर त्याच्या माझ्या मते तुम्ही दोघांनी पहिला प्रोजेक्ट आनंदवारी चा केला, राईट?
हो,
हो, हो.
मग
तरी आम्ही भेटलो नव्हतो,
तरीही भेटलो नव्हतो. ते फोनवरतीच होतं.
तरी भेटलो नव्हतो.
अच्छा.
हां.
ओके.